नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
वकील संरक्षण कायदा करावा अशी मागणी अतिरिक्त जिल्हा बारचे अध्यक्ष ॲडव्होकेट मेहबूब बाणदार, सेक्रेटरी ॲडव्होकेट सदाशिव आरेकर, इचलकरंजी बार असोसिएशनचे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट पवन कुमार उपाध्ये यांनी वकील संरक्षण कायदा करावा अशी मागणी करून सरकारचे लक्ष वेधण्यासाठी लाल फीत लावून पक्षकारांचे कामकाज पाहिले.
इचलकरंजीसह संपूर्ण महाराष्ट्रात आज लाल फिती लावून वकील कोर्ट कामकाजामध्ये सहभागी होत आहेत. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे वकिलांच्यावर जे अलीकडे वारंवार हल्ले होत आहेत, त्या हल्ल्याच्या संदर्भात वकिलांना कुठल्याही प्रकारचं संरक्षण नाही आहे. त्यामुळं ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट हा कायदा अस्तित्वात यावा यासाठी ही वकिलांची धडपड सुरू आहे. जजेससाठी जजेस प्रोटेक्शन ॲक्ट आहे, डॉक्टरांसाठी डॉक्टर प्रोटेक्शन ॲक्ट आहे, मात्र तीच बाब वकिलांच्यासाठी सातत्याने मागणी करून पण नाकारली जाते. त्यामुळेच बार काउन्सिलनं के दिलेल्या आवाहनानुसार आम्ही सर्व वकील लोक आज लाल फिती लावून कामकाजामध्ये सहभागी होतो. तर शासनाला आमची विनंती राहील की वकिलांच्या ज्या काही मागण्या आहेत त्यातील ही सर्वात महत्त्वाची मागणी म्हणजे त्यांच्यावर जे हल्ले होतात ते रोखण्यासाठी ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट आहे, तो ॲक्ट लवकरात लवकर पास करावा की जेणेकरून ज्युनियर वकील असू दे, वयस्कर सिनियर वकील असू दे, त्यांनी यांना संरक्षण मिळेल आणि न्याय देण्यामध्ये सक्षमरित्या त्यांनी भूमिका बजावतील. तर अतिरिक्त जिल्हा बारचे सेक्रेटरी आरेकर साहेब माझ्यासोबत आहेत आणि आम्ही अतिरिक्त जिल्हा बारचे जे काही वकील आहोत ते बार काउन्सिल ज्या ज्यावेळी आम्हाला निर्देश देतील त्या त्या निर्देशानुसार आम्ही चळवळीमध्ये, आंदोलनामध्ये सहभागी होण्यासाठी तयार आहोत. आणि अतिरिक्त जिल्हा बारच्या वतीनं जी काही मदत या आंदोलनासाठी करावी लागेल ती आम्ही सर्वतोपरी करेल. त्यामुळे शासनाला, शासनाच्या प्रतिनिधींना आमची विनंती राहील की या आमच्या सर्व मागण्यांची दखल घेऊन लवकरात लवकर ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट हा अस्तित्वात
तपास घेतला ह्या कारणावरून संबंधित उलट तपास ज्याचा घेतलेला होता त्या पक्षकारानं वकिलांच्यावर जीवघेणा हल्ला करून त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केलेला आहे. वकील हे पक्षकारांची भूमिका मान्य कोर्टामध्ये मांडण्याचे भू- काम करत असतात आणि वैयक्तिकरित्या त्यांनी त्यांना जबाबदार धरणं हे जे काय अलीकडच्या काळामध्ये या घटना वाढलेल्या आहेत, त्यामुळे वकिलांना स- संरक्षण मिळणं अतिशय गरजेचं झालेलं आहे. जसं डॉक्टरांना संरक्षणाचा कायदा विधानसभेमध्ये पारित करण्यात आला, त्याचप्रमाणे वकिलांच्यासाठी संरक्षण करणं हे सरकारचं आद्य कर्तव्य आहे.
Maharashtra अँड गोवा बार असोसिएशनच्या वतीनं करण्यात आलेल्या आवाहनानुसार ॲडव्होकेट्स प्रोटेक्शन ॲक्ट लवकरात लवकर मंजूर व्हावा अशी वकिलांची मागणी आहे आणि या मागणीला वेळोवेळी खो घालण्यात आलेला आहे. आणि अशा स्थितीत जो पावे तो आमची ॲडव्होकेट्स प्रोटेक्शन ॲक्टची मागणी मंजूर होत नाही तो पावे तो आम्ही कोर्ट कामकाजामध्ये लाल फीत लावून कामकाज करायचा निर्णय बार असोसिएशनने घेतलेला आहे. जिल्हा बार असोसिएशन असू दे, आमचा पॅरेंट बार असू दे किंवा Maharashtra अँड गोवा बार असोसिएशनतर्फे आमचे उच्चपदस्थ सहकारी असू देत, सहकाऱ्यांच्या मार्फत आम्हाला ज्या ज्या पद्धतीच्या सूचना मिळत जातील त्या त्या पद्धतीनं आम्ही कोर्ट कामकाजापासून अलिप्त राहायचा निर्णय घेतलेला होता. तथापि माननीय सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती माननीय श्री भूषण गवई साहेबांनी आमच्या advocates bar Maharashtra and Goa bar असोसिएशनच्या अध्यक्षांना फोनवरून संपर्क साधून कोर्ट कामकाजापासून अलिप्त न राहता, कोर्ट कामकाज बंद न ठेवता लाल फिती लावून तुम्ही कामकाज करा, आम्ही लवकरात लवकर येणाऱ्या अधिवेशनामध्ये वकिलांच्या संरक्षणाकरिता जो काही ठराव करावा लागेल तो ठराव, तो आदेश पारित करून लवकरात लवकर ॲडव्होकेट्स प्रोटेक्शन ॲक्टच्या तरतुदीची अंमलबजावणी करू असं आश्वासन दिल्यामुळं आम्ही तीन अकरा दोन हजार पंचवीस रोजी कोर्ट कामकाजापासून अलिप्त राहायचा जो निर्णय घेतलेला होता तो निर्णय आम्ही बाजूला ठेवून निषेध म्हणून आम्ही लाल फिती लावून काम करायचा ठरवलेला आहे. आमची पुन्हा एकदा शासनाकडे, सरकारकडे मागणी आहे की लवकरात लवकर ॲडव्होकेट्स प्रोटेक्शन ॲक्ट मंजूर करावा आणि वेळोवेळी वकिलांच्यावर जे हल्ले होत आहेत, किरकोळ कारणावरून वकिलांना मारहाण करणे, वकिलांच्या विरुद्ध ॲलिगेशन करणे असे जे प्रकार होत आहेत त्या प्रकारांना निश्चितपणाने आळा बसावा याकरिता ॲडव्होकेट्स प्रोटेक्शन ॲक्ट अत्यंत महत्त्वाचा आहे वकिलांसाठी, वकील वर्गासाठी आणि तो लवकरात लवकर शासनानं आणि आमच्या लॉ अँड ज्युडिशरीनं त्या संदर्भातली कार्यवाही करावी अशा मागणीस्तव आम्ही आज लाल फिती लावून या ठिकाणी निषेध म्हणून निषेध दर्शवून कामकाज करतो.